चलो मुंबई, मुंबईला जायचंय. पाटलांना समर्थन देणाऱ्या हजारो पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत आणि याच सोशल मीडियावरती जरांगे पाटलांच्या नावानं राडा होताना पाहायला मिळतोय. मराठे मुंबईला येणार आहे, त्या निमित्तानं अनेक पोस्ट सोशल मीडियावरती होत आहेत. सगळ्याच पोस्टवरती प्रकाश टाकूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. या वाऱ्याने मावळणारी जात ही अमुची नव्हे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे, या कवितेचा आधार घेऊन हा मराठा बांधवांनी व्हिडिओ तयार केलाय, जो की सुपरहिट व्हिडिओ वाढतोय आणि लवकरच मराठे मुंबईला जाणार आहे. त्या पार्श्वभूमीवरती हा व्हिडिओ खरं तर सोशल माध्यमांवरती व्हायरल होताना पाहायला मिळतोय. नेता बेता सगळं बाजूला सारून आपला नेता फक्त एकच, manoj jarange patil, अशा पद्धतीची समर्थनाची ही दुसरी पोस्ट सोशल मीडियावरती सध्या धुमाकूळ घालते.
नेता फेता गेला गाढवाच्या, आपला नेता फक्त.
एकच मनोज दादा जरांगे पाटील.
मुंबईला जायचंय आणि आरक्षण घेऊन यायचंय, या अनुषंगानं खरं तर सोशल माध्यमांवरती मराठ्याच्या पोरांनी अशा पद्धतीनं राडा घातल्याचं पाहायला मिळतंय. कुणाच्या पण नादी लागा, पण मनोज जरांगे पाटलांच्या नादाला लागू नका, अशा पद्धतीची ही तिसरी पोस्ट Trend मराठीच्या माध्यमातून आम्ही आपल्याला दाखवत आहोत.
महाराष्ट्रात कुणाच्या पण नादी लागा, पण चुकून पण पाटलाच्या नादी लागू नका. हॅशटॅग मनोज पाटील, लावा ताकद.
लवकरच मराठा आरक्षणासाठी manoj jarange patil मुंबईच्या दिशेनं जाणार आहे. तारीख जाहीर झाली आहे, रूट सगळा काढला गेला आहे, तयारी सुद्धा झाली आहे आणि जरांगे पाटील आरक्षणाच्या लढ्यासाठी मुंबईच्या दिशेनं जाणार आहेत. सत्तावीस तारखेला अंतरवाली सराटीमधून ही मराठ्यांचं भगवं वादळ निघेल, तर एकोणतीस ऑगस्टला जरांगे पाटील आणि मराठा हे मुंबईच्या आझाद मैदानावर पोहोचणार असल्याचं कळतंय. यंदाचं गणपती विसर्जन कुठं करायचं, तर यंदाचं गणपती विसर्जन करायचं आहे ते म्हणजे मुंबईच्या समुद्रात.
तुम्हाला काय वाटतंय, गणपती विसर्जन यंदा कुठं? मुंबई.
आणि याच्यासाठी मराठा बांधव कोट्यावधीचे संख्येनं गावागावातनं खेड्यापाड्यातनं तयार होतोय. सोशल माध्यमांवरती सुद्धा या पूर्वसंध्येला, मुंबईच्या वारीच्या पूर्वसंध्येला खरं तर सोशल माध्यमांवरती राडा घातल्याचं चित्र पाहायला मिळतंय. वेगवेगळे व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत, त्यातलेच काही निवडक व्हिडिओ Trend मराठीच्या माध्यमातून आपण आपल्या प्रेक्षकांसमोर मांडले होते आणि अशा पद्धतीनं जरांगे पाटलांना पुन्हा एकदा फुल सपोर्ट मिळताना पाहायला मिळतोय. संख्या किती असेल, हा आकडा किती असेल अंदाज बांधली जात आहेत. कोट्यावधीमध्ये मराठा बांधव रस्त्यावरती येणार आहे. प्रत्येक घरातून एक गाडी अशा पद्धतीचं नियोजन आखलं गेलंय. पाच हजार टँकर, एक हजार अँब्युलन्स आणि कितीतरी डॉक्टरांची सेवा या मराठा मोर्चाच्या निमित्तानं असणार आहे. त्याचबरोबर गावाखेड्यातनं प्रत्येक घरातनं एक गाडी अशा पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रभरातून अनेक गाड्या या मराठा मोर्चामध्ये सामील होणार आहेत आणि जरांगे पाटील येत्या एकोणतीस ऑगस्टला मुंबईच्या आझाद मैदानावरती खरं तर जाऊन बसणार असल्याचं कळतंय. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपल्या Trend मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.